नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आहे चिल्ड्रन्स डे. सगळ्यात पहिले सर्वांना, सर्व चिमुकल्यांना चिल्ड्रन्स डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy children's day. मित्रांनो, जो चित्रपट मी करतोय त्याचा आज आहे शेवटचा दिवस, म्हणजेच आज आहे क्लायमॅक्स. तर खूप शांततेने, खूप आरामात हे सगळं शूट आज होणार आहे. मागे जो दिसतोय हा आहे आमचा अड्डा. तर आज सगळेजण कसल्या कसल्या मोडमध्ये आहेत बघूया. सर्वांशी आज तुम्हाला भेटवतो. जी पूर्ण टीम आहे, खूप छान टीम आहे, सगळे सपोर्टिव्ह आहेत, सगळे छान कलाकार आहेत. तर तुम्हाला प्रत्येकाची भेट करून देतो, चला बघूया. Hello
काहीतरी मर्दशी निशाणी ना.
hello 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 hello,
Hello hi, welcome back to.
क्या बोलती Public, पत्थर में पत्थर मारे तो चिंगारी निकलती.
welcome.
और इसके साथ लड़े तो पूरी गैंग निकलती है.
सनी भाई को मारे, क्या बोलती, सनी भाई को मारे तो पूरी गैंग निकलती.
सुना है चाकले
सुना क्या बात चाकले.
चाकले.
फुल मस्ती चालली आहे, अजून तयारी नाही आहे.
आता सगळ्यांना इंट्रोड्यूस तर करा, काय काय कोण कोण येते.
येस, इंट्रोड्यूस तर करणार. सगळ्यात पहिले ब्रश चालू आहे. अजून इकडे
संकेत,
बिस्किट चालू आहे, नाश्ता.
भार्गव बोलते.
भार्गव सर, राकेश सर, यांचे असिस्टंट सनी सर, बिस्किटचा कार्यक्रम चाललाय,
राकेश, सनी सनी ब्रशचा पण कार्यक्रम चाललाय बाजूला.
ब्रशचा पण कार्यक्रम चाललाय बाजूला.
आणि बाय the way, आज क्लायमॅक्स शूट होणार आहे, फुल अँड फायनल पूर्ण दिवसात. तुम्हाला कसं वाटलं शूट करून?
हो, तेच सांगितलं, सगळी टीम चांगली आहे, छान आहे. मगाशीच मी सांगितलं जेव्हा व्हिडिओ ओपन केला, क्लायमॅक्स शूट करायचं आहे खूप आरामात, खूप शांततेने, व्यवस्थित सगळं सीन होणार आहे. तर आज पूर्ण आपण बघूया कसं कसं काय काय होतंय.
आणि हा आमचा रूम, एडिटिंग रूम. इकडे सर्व एडिट वगैरे होतात, डेटा ट्रान्सफर वगैरे होतात. सर, आता तुम्हाला काय करायचं आहे? सगळ्यात पहिला कॉस्ट्युम चेंज करायचं आहे आणि मेकअप करायचं. आणि आमची मेकअप दिदी, ही आमची मेकअप दिदी.
हॅलो.
नाव सांगा तुमचं.
जिज्ञासा करेल.
आणि ब्रॅकेटमध्ये काय बी बोलू नको.
बाय.
बाय. आता हे आमचा फर्स्ट ब्लॉग आहे, बरोबर?
येस, राईट, मस्त.
कसं केलं आम्ही? करू मी पण ऑडिशन देऊ.
बिलकुल बिलकुल. मित्रांनो, आलेले आहेत आमचे रॉजर सर उर्फ संग्राम, रिअल नेम संग्राम ना,
हा, डॉक्युमेंटेशन नेम, नाही तर रॉजर म्हणूनच ओळखतात.
भार्गव, कालचे हे दे ना.
रॉजर म्हणून. आणि मूवीमध्ये पण रॉजर आहे, रॉजर भाई, रॉजर भाई मूवीमध्ये.
हा, कॅरेक्टर नेम तसं.
सध्या यांचा मेकअप सुरू आहे. आणि इकडे आलेला आहे ताईंनी आणलेला आहे नाश्ता.
कालचा
नाश्ता.
Good morning.
Hi, good morning. आणि आपली पळी पण वाढायचं.
Hello,
Roger भाई, good morning.
Good morning.
good morning, good morning. Dhaniram sir, Naik sir.
Ready होती काय?
हॅलो, नाश्ता करून घ्या, करून घ्या, आलाय नाश्ता.
आर्टिस्ट, नाव काय? जान्हवी जाधव.
जान्हवी जाधव.
तर हे आमची पूर्ण टीम इकडे एडिटिंग रूममध्ये बसलेली आहे. तर कसं वाटतं आमच्याबरोबर काम करून?
आज मारून टाकणार.
हां, आज मारून टाकणार कुणाला? सीनला.
सीनला. क्लायमॅक्स तर जबरदस्त होणारच आहे, पण आमची वेब सिरीज सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येते.
हां, आणि त्यानंतर मोठे मोठे काम करू आपण.
हा.
हां, कसं वाटतं तुला आमच्याबरोबर?
एकदम मस्त, खूप मस्त.
नमस्कार, मी या वेबसिरीजचा मी असिस्टंट चीफ डायरेक्टर. हे रॉजर भाई, पॅरलल विलन आणि पॅरलल विलन कॉर्पोरेटर, आणि हे पूर्ण घडामोडीचं कारस्थान करणारे आमचे धनीराम म्हणजे मारुती नाईक सर, अनिकेत खापडे सर आणि संग्राम वडारी सर, हे आमचे सर्वांची टीम आहे.
कॉर्पोरेटर संग्राम.
हे विलन टीममध्ये आहेत आणि मी यांचा फॉलोअपपासून ते आतापर्यंत सगळं मीच करतोय, राईट की नाही?
बरोबर.
तर हे सगळे खरंच खूप छान आर्टिस्ट आहेत.
बरोबर.
जर कधी काम करायचं असेल तर मी यांच्याबरोबर करेल, पण त्यासाठी तुम्हाला एकच काम करायला लागेल, मी सक्सेस होईपर्यंत तुम्हाला सर्वांना जिवंत राहायला लागेल.
काय बात आहे.
येस,
आता राहावंच लागेल आम्हाला जिवंत.
आणि हे दीदी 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 ये, दीदी ये, आम्हाला नाश्ता ते जेवण हे पूर्ण दीदीने पुरवलंय आतापर्यंत शूटमध्ये जे काय केलं ते.
म्हणजे
आणि नाच पण तेवढंच करतात ना तुम्ही लोक.
हो.
आणि आमचा फ्रीज कसा आहे दीदी?
गप घाण.
स्वच्छ फ्रीज.
स्वच्छ फ्रीज, नॉनव्हेज आहे सगळीकडे फ्रीजमध्ये, किडे पडले.
हो ना.
हे आमचे मेकअप दीदी, तुमचं नाव काय पूर्ण सांगा.
माझं नाव जान्हवी जाधव.
जान्हवी जाधव. कुठे राहता तुम्ही?
मी बोईसरला.
हा, पूर्ण ॲड्रेस नका टाकून, नाही तर सगळे पोरं लोक जातील तिकडे.
हा.
त्यांचं हे पण आहे तिथे ब्युटी पार्लर.
हा, माझं तिथे सलून आहे बोईसरला, Janhvi makeover.
काय असेल तुमचं नाव? Okay okay, thank you.
beauty Parlour.
मित्रांनो, इकडे आहेत आमचे प्रोड्युसर, निर्माते संजय पवार सर, नमस्कार. आणि
कन्या कोमल.
त्यांचे कन्या कोमल आणि यांच्याशी तर मगाशी भेटले आमचा मेकअप आर्टिस्ट.
कोमल.
आणि आता सध्या आले दर्पण, इन्स्पेक्टर दर्पणचा रोल करतात Michael sir.
Michael sir.
आणि आमच्या लीड मुख्य अभिनेत्री या मूवीच्या पूर्वी तुमचं
मुख्य अभिनेत्री.
नेहा.
नेहा. नेहा. तर मित्रांनो, ही आहे फुल टीम आणि आता फक्त राहिले आमचे डिरेक्टर सर, त्यांची ओळख करून देतो.
नेहा.
रॉजर भाई.
हा बाय बाय.
तर इकडे नाश्ता सुरू आहे सरांचा, आमचे सिद्धांत सर.
अरे काय रे, नाश्ता ठेवला ना मला, काय आहे?
मी
सगळ्यांना
सरांसाठी नाही नाश्ता यायला लेट आलं.
अरे नाम तो
नाश्ता ठेवत नाही काय?
जॅकेट घातलं भाई.
डिरेक्टर आणि प्लस लीड जे करतायत, खूप मोठी भूमिका आहे त्यांची, कारण डिरेक्शन पण करणं आणि सोबत लीड रोल करणं सगळं ते व्यवस्थित हँडल करतायत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि आजचा आहे लास्ट डे, तर जाऊया लोकेशनवर आणि तिथे पण कसं कसं होतंय सगळं दाखवतो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. सिद्धांत सर, आपले आशिष सर, हां आशिष सर, आमचे DOP
सूर्यवंशी, Sangram More,
Sangram More, हे आमचे उस्मान भाई, ऋषिकेश सर,
धनीराम सेठ,
धनीराम सेठ,
सगळ्यांचे समीर.
काका, समीर,
आर्ट डिरेक्टर आहे राका दादा, art director.
art director, yes,
आठ डिरेक्टर आहेत.
आठ आहेत, आठ आहेत.
आठ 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 डिरेक्टर.
Bhargav sir, plus Sunny sir आणि ब्रश झाला, आता नाश्ता सुरू. रोशन भाई.
ही केळी आजारी आहे, आम्हाला आजारी केळी दिली.
भार्गवने बिना चालता घाल.
मित्रांनो, अनफॉर्च्युनेटली आमच्या टीममधल्या दोन जणांचा, राका सर आणि रोशन, ज्यांच्याशी मगाशी आपण भेटलो, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं टाईम लागतो आहे शूट सुरू करायला. तर आता जेवणाची वेळ झाली आहे, तर जेवणच आपण डायरेक्टली निघूया लोकेशनवर. ते पण ठीक आहेत, आलेले आहेत दोघंही.
हा पण डबा आणि ते माझ्याकडे ती भाजी माझ्याकडे.
तर मित्रांनो, फायनली लोकेशनवर आलेलो आहोत. दाखवतो तुम्हाला लोकेशन. मागे दिसतंय गोडाऊन आहे, बघूया.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अरे हा मित्रांनो, अनफॉर्च्युनेटली यांचा आज ॲक्सिडेंट झाला होता, रोशन सर आणि आपले राका सरांचा. ते डोळ्याला यांना लागलं आहे आणि राका सरांना मुकामार लागला आहे. बट thank God, hopefully दोघंही ठीक आहेत.
ईडी रहेगा, आईडी रहेगा.
So this is the place.
Picture.
सिद्धांत सर आहेत आणि सगळं सेटअप करणं चालू आहे. बघा तिकडे लाईट सेट होतं.
पाहिजे मागे घेऊ शकतो, पाहिजे थोडंसं मागे घेऊ. ठीक आहे. समोर एखादी लाईट असते ना, समोर लाईट असते. स्टँड आहे ना, स्टँडच्या समोर टायर ठेवा. स्टँड लपून जाईल. जो टायर आहे ना एक वरती, ते लाईट ठेव. प्लास्टिक वायर वगैरे
हाय.
जास्त नको जाऊ, जास्त नको. मला स्मूथ दे, एकदम स्मूथ मोशन दे. हा, तिथून ये, तिथून ये, तिथून. पण त्यांना सेंटरलाच ठेव. ठीक आहे. तू सी तुझं चालू कर. चलो, हा.
Camera rolling and action.
Light light चलो, चला.
तुझा पण हात जातो.
हा, मोशन चालू कर.
ॲक्शन.
तो सगळं ते LC बंद कर, PL दे. ठीक आहे, चलो.
तर मित्रांनो, फायनली रात्री 2:30 वाजता शूट कंप्लीट झालं, पॅकअप झालं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कळवा आणि कमेंट करा. बाय.